हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सर्वांचं मेघाज किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत आषाढ महिन्यामध्ये स्पेशल अशा तिखट पुऱ्या आणि त्या कशा बनवायच्या, चला तर मग बघूयात आपण कशा बनवायच्या त्या तिखट पुऱ्या.
या ठिकाणी मी घेतलेलं आहे आपल्याला पुरीसाठी लागणारे सर्व साहित्य. आता आपण एका ताटामध्ये किंवा परातीमध्ये तीन वाट्या गव्हाचं पीठ हे घ्यायचं आहे. सगळे पीठ तुम्ही चाळून घ्या. याच्यानंतर आपल्याला याच पिठामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आणखीन एक म्हणजेच डाळीचे पीठ हे अर्धा वाटी घ्यायचं आहे. हे सर्व पिठे मी चाळून घेतलेली आहेत. आता या याच्यानंतर आपल्याला त्याला त्यासाठी लागणारे जे मसाला आहे तो तयार करायचा आहे. बघा, या ठिकाणी मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्हाला लागेल तेवढी मिरची किंवा दहा ते पंधरा मिरच्या, लसूण, ओवा, जिरे आणि याच्यामध्येच मी थोडीशी कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. बघा, या ठिकाणी तुम्ही हे सर्व मिश्रण घालून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हे बारीक करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही मीठही घालू शकता. एक चमचा मीठ घाला म्हणजे हे मिश्रण चांगले बारीक होते. बघा, हे सर्व मिश्रण मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे. आता हे मिश्रण तुमच्या चवीनुसार, तुम्हाला तिखट हवे असेल तर तिखट, तुम्हाला मिरचा ठेचा हा जास्त घालावा लागेल. जर तुम्हाला कमी तिखटाचे हवे असतील जेणेकरून तुमच्या लहान मुलांनाही खाता येतील तर तुम्ही कमी तिखटाचे करा. बघा, याच्यामध्ये मी घातलेले आहेत हे तीळ, हे तीळ मी भाजलेले नाही आहेत, कच्चे तीळ आहेत. आणि त्यानंतर आपल्याला इथं अडीच चमचे हळद घालायची आहे. याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये अडीच चमचे मीठ घालायचं आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ घालू शकता. या ठिकाणी नंतर मी कोथिंबीर पण घातलेली आहे. कोथिंबीर तुम्हाला जास्त घालायची असेल तर तुम्ही घालून घेऊ शकता, जेणेकरून तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोथिंबीर किंवा मेथीची भाजीसुद्धा घालू शकता. यानंतर या ठिकाणी मी कोमट असं दोन ते अडीच चमचे तेल घातलेलं आहे. आता यानंतर आपल्याला हे सर्व मिश्रण एकसारखे एक हातावर चोळून घ्यायचे आहे. बघा, जेणेकरून आपल्याला हे जे मिश्रण आहे ते एकजीव झालं पाहिजे. चांगलं कुस्करून आपल्याला हे पीठ घ्यायचं आहे. बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसेल की मी अतिशय असं हातावर चोळून हे पीठ घेते, कारण याच्यामुळेच तुमची जी होणारी पुरी आहे ती अतिशय सुंदर होणार आहे, खमंग होणार आहे आणि विशेष म्हणजे ते अतिशय खुसखुशीत होणार आहे. बघा, ही महत्त्वाची ट्रिक आहे जी की तुम्ही जर चांगल्या प्रकारे केली तर तुमची पुरी नक्कीच अतिशय सुंदर, मऊ आणि स्वादिष्ट होणार आहे. बघा, तर ही तुम्ही विसरू नका की पीठ पूर्ण हातामध्ये चोळून चांगल्या प्रकारे तुम्हाला घ्यायचं आहे. आता यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी ओतत ओतत हा एक पिठाचा गोळा बनवायचा आहे. आपल्याला गोळा बनवताना तो जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, तर मीडियम असा हा पिठाचा गोळा तयार करायचा आहे. त्याच्यामुळं आपण इथं थोडं थोडं पाणी घालत पिठाचा गोळा बनवायचा आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की मी कसा बनवलेला आहे. याच पद्धतीने तुम्हालाही असाच गोळा बनवायचा आहे. आणि त्याच्यानंतर थोडीशी वरतून थोडी तेलाची धार सोडून तुम्हाला हा गोळा या पद्धतीने मीडियम असा बनवायचा आहे. आणि ह्याच्यासाठी तुम्ही दहा मिनिटं रेस्ट करण्यासाठी हे पीठ ठेवून द्यायचं आहे. जास्त वेळ ठेवू नका, कारण ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ असल्यामुळे तो गोळा लवकरच पातळ होईल. आता या ठिकाणी दहा मिनिटानंतर मी या ठिकाणी पोळ्या लाटायला घेतलेल्या आहेत. या ठिकाणी तुम्हाला छोटासा गोळा घेऊन तुम्हाला हा लाटून घ्यायचा आहे. आता लाटताना जर तुम्ही तेल लावलं तर ते पळपुटाला चिटकेल, त्याच्यामुळं मी या ठिकाणी पीठ लावते बघा. सगळीकडून आपल्याला हे पिठात पीठ लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली पोळी पळपुटाला चिटकणार नाही. बघा या पद्धतीने आपण ही पुरी लाटून घेणार आहोत. अगदी हलक्या हाताने आपल्याला ही लाटायची आहे. ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ असल्यामुळे ते तुम्ही जर दाब देऊन जर पोळी लाटली तर ते पळपुटाला लगेच चिटकेल बघा. आपल्याला वरतून असं थोडं थोडं पीठ लावत आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. आता पोळी जर तुम्ही जाड जाड लाटली तर तुमच्या होणाऱ्या पुऱ्या आहेत तर त्या टम्म फुगतील आणि मऊ पण होतील. जर तुम्हाला तशाच पुऱ्या हव्या असतील तर थोडी मीडियम ठेवली तर होईल, पण जर तुम्हाला जर पातळ पाहिजे असतील तर पुऱ्या तर त्या फुगतील, काही काही फुगतील, काही काही फुगणार नाहीत, पण त्या लहान मुलांना खाता येणार नाहीत कारण ते थोडंसं कडक होणार बघा. त्याच्यामुळे तुम्हाला हव्या तशा तुम्ही या ठिकाणी पुऱ्या लाटून घेऊ शकता. या ठिकाणी बघा मी मीडियम अशी लाटलेली आहे, जेणेकरून सगळ्याच पुऱ्या अतिशय छान फुगतील, फुलतील आणि घरामध्ये लहान मुलं किंवा वयस्कर जे माणसं असतील त्यांनासुद्धा ह्या पुऱ्या खाता येतील. या ठिकाणी बघा तुमच्या घरामध्ये किंवा एखादं तुम्हाला कोणत्या साईजच्या पुऱ्या हव्या आहेत त्या पद्धतीचं एखादं मी इथे एका बरणीचं टोपण घेतलेलं आहे बघा. याच आकाराच्या मला मला पुऱ्या पाहिजे होत्या म्हणून हे मी टोपण घेतलेलं आहे. याच पद्धतीने तुम्हीही घेऊ शकता. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही ह्या पुऱ्या कट करून घेऊ शकता.
बघा आता ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ असल्यामुळं मी एक एक जर लाटत बसले तर प्रत्येकाचा आकार हा वेगवेगळा येणार, पण मी ज्या टोपणाने जर कट केल्या तर आपलं काम अतिशय सोपं होऊन जातं. बघा या ठिकाणी मी पुऱ्या अशा लाटून घेतलेल्या आहेत, दिसायलाही गोल गोल दिसतायत आणि खायलाही सुंदर लागतायत, म्हणून ह्या पुऱ्या मी ह्या टोपणाच्या साहाय्याने करून घेतलेल्या आहेत. बघा ह्याचे दोन फायदे आहेत की दिसायलाही सुंदर दिसतंय आणि तुमचं कामही सोपं होऊन जातंय. बघा या ठिकाणी अशी ही पुरी तळून घ्यायची आहे आपल्याला. थोडंसं दाब देत देत तेल त्याच्यावर चढवत आपल्याला ही पुरी तळून घ्यायची आहे, जेणेकरून बघा ही पुरी अतिशय छान अशी फुललेली आहे. याच पद्धतीने तुम्ही सगळ्या पुऱ्या ह्या तळून घ्यायच्या आहेत. आता पुऱ्या लाटताना तुम्ही एकदम सगळ्या लाटू नका, तुम्हाला निम्म्या पुऱ्या तुम्ही आधी लाटा, त्या तळून घ्या आणि नंतर दुसऱ्या करायला घ्या. बघा अशाच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या ह्या तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता असा गोल्डन कलर आलेला आहे बघा पुरीला, जे की खायलाही थोडंसं खमंग लागतंय आणि दिसायलाही सुंदर दिसते. बघा तुम्ही तेलामध्ये जर दोन दोन तुम्हाला तळणं शक्य झालं तर तुम्ही दोन दोन पुऱ्या घेऊन तळू शकता. याच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या ह्या तळून घेतलेल्या आहेत. बघा अतिशय छान अशा दिसतायत, मला तर करतानाच खाव्याशा वाटत होत्या. वास तर एवढा खमंग येतोय की बास, केल्यावर कोणालाच राहवणार नाही खाल्ल्याशिवाय, अशा ह्या पुऱ्या आहेत. तर तुम्ही मैत्रिणींनो नक्की करून बघा आणि तुमच्या पुऱ्या कशा झाल्या आहेत किंवा तुम्हाला काही अडचण आली आहे तर मला न कमेंट करून नक्की सांगा आणि कोणते पदार्थ तुम्हाला बघायला आवडतील ते पण तुम्ही मला कमेंट करून सांगा. या ठिकाणी बघा आपल्या सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. बघा दिसायला सुंदर दिसतायत.
या तयार झाल्या आता आपल्या तिखट पुऱ्या, अतिशय टम्म अशा फुगलेल्या. बघा ह्याची टेस्ट तर खूपच न्यारी. हम्म.